औरंगजेब मेला तेव्हा रडायला पण कोणीच नव्हतं. सोळाशे अठ्ठावन्न औरंगजेबाने आपल्या वडिलांना सम्राट शहाजहानला कैद केलं. आपल्या भावांना निर्दयीपणे ठार मारलं. का? फक्त सत्तेसाठी. त्याला हवं होतं संपूर्ण हिंदुस्थान. पण सत्ता मिळवणं सोपं होतं, ती टिकवणं कठीण होतं. राजा झाला खरा, पण त्याने काय केलं? जिझिया कर लावला, मंदिरे फोडली, लाखो हिंदूवर अत्याचार केले. मुघल इतिहासात एवढा क्रूर आणि कट्टर सम्राट कोणत्याच घरात जन्मला नव्हता. त्याच्या आदेशावर हजारो लोकांचे गळे कापले गेले. मराठ्यांपासून राजपुतापर्यंत सगळे त्याच्या विरोधात उभे राहिले, पण तरीही हा हट्टाला पेटलेला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव करायचा होता त्याला. पण काय झालं? उलट शिवरायांनी मुघल सत्तेला हादरे दिले. मग संभाजी महाराज आले आणि त्यांनी तर औरंगजेबाची झोपच उडवली. दहा वर्षे हा दक्षिणेत अडकून पडला. पैसे संपले, सैन्य थकलं, पण स्वराज्यावर विजय मिळवता आला नाही. आणि मग सतराशे सात आला. औरंगजेब आजारी पडला, एकटा, थकल्यासारखा. त्याच्यासोबत कोण होतं? कोणीही नाही. ज्यांच्यासाठी सारा हिंदुस्थान जिंकायचा प्रयत्न केला, त्याच स्वतःच्या मुलांनी त्याला सोडून दिलं. हे मी काय कमावलं, हे विचारत तो तडफडला. अखेरच्या क्षणी त्याने स्वतःच शिवलेलं कफन मागवलं. एवढा मोठा सम्राट, पण दफनविधीसाठीही पैसे नव्हते. काय कमवलं आयुष्यात? काहीच नाही. आणि शेवटी तो मेला. पण गंमत बघा, कोणीही रडलं नाही, कोणीही दुःख केलं नाही. हजारो सैनिक, लाखो प्रजा, पण त्याच्या मृत्यूसाठी एक अश्रूही पडला नाही. औरंगजेब मेला तेव्हा रडायला पण कोणीच नव्हतं.